कसं आहे माहिती आहे का, काही काही जण हे कुठल्या तरी आकड्याला आपला लकी नंबर मानतात आणि मग तोच लकी नंबर घेऊन ते त्यांच्या घरावर, त्यांच्या गाडीवर, म्हणजे त्यांना पाहिजे तिथं तो नक्की लकी नंबर वापरतात आणि त्या लकी नंबरमुळं त्यांचा फायदा होतो असं काही जणांना वाटतं. म्हणून त्याचप्रमाणे आपल्या गाडीचा, वाहनांचा, इतर कशाचा नंबर आपल्या लकीप्रमाणे अनेक जण घेत असतात. पण मात्र हा नंबर काही जणांसाठी लकी ठरतो तर काही जणांसाठी तो नंबर अलकी ठरतो आणि त्यामधून काहीतरी घातपातसुद्धा होतो. आता अशीच पद्धतीची घटना घडली आहे ती म्हणजे गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रूपानी यांच्यासोबत. कारण की बारा जून रोजी देशामध्ये एक मोठी धक्कादायक काळजाचा थरकाप उडवणारी घटना घडली. गुजरातमधल्या अहमदाबाद विमानतळावरून एअर इंडियाचं विमान एकशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन लंडनच्या दिशेने निघालेलं होतं. पण मात्र उड्डाण घेताच काही मिनिटातच ते विमान जमिनीवर आदळलं आणि त्यामध्ये एकशे बेचाळीसपैकी एकशे एक्केचाळीस प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर एक व्यक्ती सुदैवाने त्यामध्ये बचावला. पण मात्र ज्या ठिकाणी हे विमान कोसळलेलं होतं त्या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलमधले जे विद्यार्थी होते, डॉक्टर होते, यांचा देखील मृत्यू त्यामध्ये झालेला आहे आणि हा आकडा एकूण दोनशे पासष्टच्या जवळपास पोहोचलेला आहे. विजय रूपानी यांच्या सोबत का जोडला जातोय हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, काही जण कुठल्या तरी आकड्याला आपला लकी नंबर मानतात आणि तो लकी नंबर घेऊनच इतरत्र ठिकाणी जात असतात आणि ते लकी नंबर आपल्या जीवनामध्ये आयुष्यभर वापरत असतात. त्याच पद्धतीनं गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रूपानी हे सुद्धा एक लकी नंबर वापरत होते आणि तो लकी नंबर होता बारा झिरो सहा. बारा झिरो सहा हा लकी नंबर ते वापरत असून त्यांच्या ज्या गाड्या आहेत, मोटरसायकल आहेत, बाईक आहेत, फोर व्हीलर आहेत, याच्यावर ते बारा झिरो सहा हा लकी नंबर वापरत होते आणि याच आकड्याला ते लकी नंबर मानत होते. पण मात्र दुर्दैवाने हाच आकडा त्यांच्यासाठी घातक ठरलेला आहे आणि बारा झिरो सहा या आकड्याप्रमाणेच त्यांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. कारण की तारीख होती बारा जून दोन हजार पंचवीसची आणि बारा जून दोन हजार पंचवीस रोजी विजय रूपानी हे अहमदाबादवरून लंडनला त्यांच्या बायकोला भेटण्यासाठी जात होते आणि मग जात असताना त्या विमानाचा त्या ठिकाणी अपघात झाला आणि दुर्दैवाने त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू देखील झाला. आता बारा ही तारीख होती, बारा जूनची तारीख होती आणि झिरो सहा म्हणजे सहावा महिना हा जूनचा चालू होता, म्हणून बारा झिरो सहा हा आकडा त्यांच्यासाठी घातक ठरला. पण मात्र ते या आकड्याला लकी मानत होते. मग असे अनेक जण आहेत ते कुठल्या तरी आकड्याला आपला लक्की आकडा मानतात आणि तो आकडा आयुष्यभर जपून ठेवतात. पण मात्र तसं विजय रूपानी यांच्यासोबत घडलेलं नाही. त्यांच्यासाठी बारा झिरो सहा हा आकडा दुर्दैवी ठरलेला आहे आणि त्यामध्येच त्यांचा अंत झालेला आहे. या संपूर्ण घटनेमुळं देश हादरला आहे. अनेकांना हळहळसुद्धा व्यक्त केलेली आहे.
अनेकांनी त्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांबद्दल आदरांजलीसुद्धा वाहिलेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं ही संपूर्ण घटना घडलेली आहे त्यामध्ये एकशे एक्केचाळीस प्रवाशांचा आणि ज्या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर हे विमान आदळलं त्यामधल्या काही डॉक्टरचा आणि विद्यार्थ्यांचा मृत्यू झालेला आहे आणि हा आकडा दोनशे पासष्टच्या जवळपास पोहोचलेला आहे. देशामधली सगळ्यात मोठी दुर्दैवी अशी घटना आहे आणि या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेले जे प्रवासी आहेत आणि जे कोणी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एअर इंडियाकडून एक कोटी रुपयाची आर्थिक मदतसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीने ही संपूर्ण घटना घडली आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.